अनेक हिंसक घटनांमध्ये सक्रिय सहभाग असलेल्या दोन जहाल महिला माओवाद्यास व टिटोळा गावाच्या पोलीस पाटलाच्या हत्येमध्ये सहभागी असलेल्या एका जनमिलिशियास काल अटक केले.
आगामी सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विघातक कृत्य करण्याच्या तसेच सुरक्षा दलाच्या हालचालींचा आढावा घेण्याच्या हेतूने जहाल महिला माओवादी काजल उर्फ सिंधू गावडे तसेच गीता उर्फ सुकली कोरचा ह्या जवेली जंगल परिसरात सक्रिय होत्या. अशा मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे विशेष अभियान पथकाचे जवान, पोलीस स्टेशन पिपली बुर्गी पोस्ट पार्टीचे जवान तसेच केंद्रीय राखीव पोलीस बल बटालियनच्या जवानांनी जंगल परिसरात माओवाद्यांविरोधात अभियान राबवून त्यांना ताब्यात घेतले. सन दोन हजार वीस साली मौजा कोपरशी पायरकोटी जंगल परिसरात गडचिरोली पोलीस दलातील एक अधिकारी व एक जवान शहीद झाले होते. त्यांचा प्रत्यक्ष सहभाग असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यांच्यावर पोलीस स्टेशन भामरागड येथे विविध गुन्हे दाखल करण्यात आले होते. याचबरोबर मागील वर्षी सन दोन हजार तेवीसमध्ये टिटोळा ते पामाजी गुडा जंगल परिसरात पोलीस पाटीलच्या हत्येच्या अनुषंगाने पोलीस स्टेशन एटापल्ली येथे विविध गुन्हे दाखल करण्यात आले होते. गडचिरोली पोलीस दलाच्या प्रभावी कारवाईमुळे मागील जानेवारी दोन हजार बावीस ते आतापर्यंत एकूण सत्याहत्तर माओवाद्यांना अटक करण्यात आली आहे. Maharashtra T V twenty फोरसाठी मिथुन मेश्राम, गडचिरोली.